नव्या क्षितिजाला गवसणी नेतृत्वाचं तेज झळकतं. होळे गावाच्या प्रगतीसाठी सुवर्णाताईंचं यश गवसतं. सरपंच सौभाग्यवती सुवर्णाताई यांच्या कर्तव्य दक्षतेने होळे गावाला विकासाच्या नवक्षितिजावरती नेऊन ठेवले आहे. त्यांच्या नेतृत्वात अनेक विकासकामे यशस्वीपणे राबवण्यात आली आहेत, जसे की रस्त्यांचे बांधकाम, पाणी पुरवठा योजना, महिला सशक्तीकरण असे अनेक उपक्रम. होळे गावाच्या कर्तव्यदक्ष सरपंच सौभाग्यवती सुवर्णाताई युवराज भुसनर पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक समस्त ग्रामस्थ आणि पाटील परिवार, होळे.
तुझ बिन सब कुछ सूना सूना, तुझ बिन कुछ न रहे जिंदा. घुटने टेक दे तेरे आगे, नाकामी हो शर्मिंदा. सब्र से रब ने तुझको सजाया, धूप धूप जग तू है साया. तेरे रूप में सब कुछ पाया, रह के जमी पर आसमां तूने छुआ है, आसमां तूने छुआ है.